सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, विकसित भारत अंतर्गत सोमवार तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी खूप मोठी इव्हेंट आहे. या संदर्भाने शिक्षक बंधू भगिनी खूप मोठ्या प्रमाणावर उत्सुक आहेत त्यामध्ये सहभागी व्हायला, कारण आज दिवसभरामध्ये मला खूप शिक्षक बंधू भगिनींचे फोन आले, मेसेज आले की उद्याचा कार्यक्रम तेरा ऑक्टोबर रोजीचा कार्यक्रम नेमका कुठे जाऊन बघायचा, तो कुठे ला लाईव्ह पाहायला भेटणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयी चर्चा करणार आहोत आणि तुम्हाला त्याची लिंक देखील देणार आहे मी, जे की सहावी ते बारावीच्या प्रत्येक शाळेसाठी खूप आवश्यक आहे, कारण आपल्याला सहावी ते बारावीच्या शंभर टक्के विद्यार्थ्यांना हा केंद्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून जो कार्यक्रम घेतला जाणार आहे तो कार्यक्रम दाखवायचा. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, आपल्याला केंद्र शासनाची जी वेबसाईट आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची, ही वेबसाईटवर आपण गेलेला आहात आणि इथं आपल्याला सांगितलं होतं की दहा ते बारा या वेळेमध्ये तेरा ऑक्टोंबर रोजी, इथं तेरा ऑक्टोंबरला इथं हे देखील करून राऊंड करून दिलेलं आहे, तेरा ऑक्टोंबर रोजी ही इव्हेंट हे सत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, मात्र याविषयी राज्य शासनाकडून आपल्याला काही सूचना आलेल्या आहे की तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी समजा तुमची नेहमीची शाळेची वेळ साडेनऊची असेल तर त्या दिवशी एक अर्धा तास शाळा अगोदर भरावी, नऊ वाजता भरावी का? त्या दिवशी एक दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्या संपूर्ण राज्यामध्ये उद्या सोमवारी तेरा तारखेला पॅटचा तृतीय भाषेचा पेपर आहे, मात्र तो पेपर सहावी ते आठवीसाठी पॅट आहे. कोणत्याही शाळेने दहा ते बारा या वेळेत तो घ्यायचा नाहीये, तर बाराच्या नंतर घ्यायचा आहे. हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर घ्यायचा आहे. जनरल आपल्या शाळा अकरा वाजता किंवा साडेदहा वाजता पेपर चालू करतात, मात्र उद्या कोणीही हा पेपर दहा ते बारा या वेळेत घ्यायचा नाही. या वेळेत शंभर टक्के लेकरांना आपल्याला या कार्यक्रमात सहभागी करून करून घ्यायचं आहे. विकसित भारत बिल्डथॉन उपक्रमांतर्गत दिलेल्या यूट्यूब लिंकवर सगळ्या विद्यार्थ्यांना कार्यक्रम दाखवायचा आहे आणि त्याची यूट्यूबची लिंक ही आहे मित्रांनो. या यूट्यूब लिंकवर क्लिक करून तुम्हाला तो कार्यक्रम बघायचा आहे. ही यूट्यूब लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देण्यात आलेली आहे. बघा, इथं आपण क्लिक केलं की तुम्ही सरळ कार्यक्रमामध्ये लाईव्ह जाणार आहात. इथं दाखवत आहे लाईव्ह, म्हणजे तेरा घंटे बाकी आहे म्हणून सांगत आहे. तेरा ऑक्टोबरला साडेनऊ वाजता इथं तुम्हाला व्हिडिओ दिसायला लागेल हा, म्हणून इथं प्रत्यक्षात आपण हा बघू शकणार आहे. तुम्हाला ही लिंक दिलेली आहे, ह्या लिंकवर आपण क्लिक करून प्रत्यक्षामध्ये आपण हा कार्यक्रम पूर्ण पाहू शकणार आहे मित्रांनो. म्हणून ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मात्र सहावी ते बारावीच्या प्रत्येक शाळेना यामध्ये सहभागी व्हावं, विद्यार्थ्यांना एक वेगळी अनुभूती द्यावी. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.